सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
नाशिक जिल्ह्यातील बागलांच्या उत्तर पश्चिम पट्ट्यात काल सायंकाळनंतर अचानक अवकाळी पावसाला सुरुवात होऊन सकाळी सहा वाजेपर्यंत अधूनमधून पावसाची रिपरिप चालूच होती. या अवकाळी पावसामुळे परिसरातील रब्बी पिकाला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात असून यात कांदा, गहू, हरभरा, द्राक्ष व आंबा यांच्या उत्पादनात घट होऊन शेतकऱ्यांचं आर्थिक बजेट कोसळण्याची दाट शक्यता आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी मोठ्या संकटात पडला असून पावसाळ्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मका, पावसाळी कांदा याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्या आर्थिक संकटातून शेतकरी कसाबसा रब्बी हंगामातील पिकांची लागवड करून आर्थिक विवेचनेतून बाहेर निघण्याचा प्रयत्न करीत असतानाच दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी राजा मोठ्या संकटात सापडला. त्याच्यावर रब्बी हंगामातही आर्थिक बजेट चुकण्याची शक्यता आहे. शेतकरी वर्ग निसर्गाच्या लहरीपणा तसेच बियाणे, खते, फवारणी औषधे यांचे वाढते भाव, वाढती मजुरी व घटते बाजारभाव यामुळे आर्थिक विवेचनेत दरवर्षी सापडत असून शेतकऱ्यांचं आर्थिक बजेट नेहमीच कोसळत असतो. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.